रसिक हो, आपलं हे जग छोटस, आभाळाच्या सावलीत आभाळातल्या देवासमोर इवलस, पण आपल्या कल्पनेतलं जग ते मात्र अफाट, प्रचंड, जिथे पावलो पावली आहे आनंद, गांभीर्य, भीषणता, थरार आणि उत्स्फूर्त धाडस. चला तर माझ्या बरोबर या छोट्या जगातून कल्पनेच्या मोठ्या जगात, मोठ्या जगात, मोठ्या जगात.
दिलप्पा, काय सकाळच्या ना आलो, काय घावलेलं नाही, काय नाही.
बोल की रे.
तुझं का म्हणजे मासा पाहिजे, मासा पाहिजे.
अरे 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 अरे
काय झालं? वड, वड. थांब थांब थांब, एक नंबर.
किला बसायला का किलो भरतोय काय?
फ्राय करून खायला जोरात आहे बरं का.
आताशी एक गावलाय, अजून तीन पाहिजे ती तिघासनी.
होय होय, फ्राय करायला जोरात आहे.
बघ, आणि एक एक टाकतो धर राप्पा.
धर धर धर, एक टाकूया बाबा.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, अगं तुझ्या माझ्या संसाराला किलोचा मासा हवा. अरे अरे लागलंय लागलंय काहीतरी लागलंय. नका काय. अरे मैशा, अरे पळ लवकर, मोठा मासा लागलाय. अरे वड की, वड वड.
लय मोठा मासा आहे काय?
अरे मला नव, मग छडी धर, छडी धर.
अरे थांब ना.
अरे सुमतीला मार, जाईल.
अरे सुमित, लवकर लवकर जोरात
अरे सुमत्या,
लगा बुडले,
मैशा, मैशा, सुमत्या,
काय करायचं?
नाही बाबा, मला नाही पवाय येत बाबा.
धर की, धर, धर.
सुमित नाही बाबा, आलं का?
हात दे की, हात दे की त्याला. आता काय करायचं?
मला नाही पवायचं, लवकर जायचं का? नाही बाबा. चल बाबा, मी चालू होतो.
ह्याला दिलपा.
अरे ही म्हैशा आणि सुमत्या कुठे गेली ती? आणि मी मशान मी कसा आलो या, आणि मला वाचवलं कुणी? अरे अरे या शिट्टीचा आवाज कुठून येते? कोण मारत शिट्टी? कोण आहे इथं? अरे पोरा, अरे पळतोय कुठं? म्या काय भूत नाही, म्या गंगाराम आहे, गंगाराम. अरे इकडे ये, इकडे ये, इकडे ये, ये. अरे अरे कोण आहेस तू? अरे अरे म्या गंगाराम आहे, गंगाराम. अरे पण गंगाराम, अरे त्या बाटलीत कसा काय गेला? एवढ्या बारक्या बाटलीत तू कसा काय गेलाय? अरे दिलपा, ती हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे बाळा.
एका मांत्रिकानं मला या बाटलीत बंद करून या किसण्याच्या ढाट टाकला. हजारो वर्ष मी प्रतीक्षा बघितली आणि तुझ्या पायाच्या स्पर्शानं अरे मी या बाटलीतनं बाहेर आलो. हे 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 इकडे ये, इकडे ये. अक्षय माझ्या का नाही जादूची रीती आहे, ह्या रीतीनं तुला काय पाहिजे ते मी देतो करून. गंगाराम, अरे म्हैशा आम्ही सुमत्या तीन लंगोटी यार आम्ही, अरे जीवाला जीव देणारी माणसं आम्ही. आणि बघ की आता का अरे नदीत मी बुडतोय आणि का मला सोडून गाडीला पाय लांब पळून गेली ती. त्यासनी गंगाराम चांगली आदल घेतली, आदल घडलीच पाहिजे. त्या दोघांनी चांगला धडा शिकवूया. तू ये इकडं, बाटलीवर हात ठेव. चल मग.
तुम्ही माझा ऐक, माझा ऐक बाबा, तुला सांगतो आपल्याबरोबर तू आलता, कुणाला बी सांगाय नाही, पोलीस केस बी होईल, बायका पोर आहेत बाबा, माझा परपंच काय तुला सांगू.
काय झालं? नाही नाही, मी रानात गेलतो पाचट कराय.
हा आपल्याबरोबर आलता काय सांगा ना, एकटाच गेलता मसाला माझा आम्हाला काय माहित नाही बाबा.
नाही कुणाला सांगायचं, कुणाला अजिबात सांगायचं नाही.
मायशा सुमत्या, पळू नका पळू नका, पडची ना.
पहिला का त्या दिलपाचं पोत झालंय, आता आपलं काय करणार,
तुला म्हणतोय त्याला वाचूया, आता काय बोंबलायचं?
कसं वाचू पवायला नको का मला, आता काय करणार.
अरे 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 थांबा थांबा सुमत्या थांब.
काय काय
अरे मी भूत नाही, अरे मी
मग
मग कोण आहे?
दिलपाय दिलपा, मी वाचलो या.
अरे तू कशाहून भूत नाही, तू पाण्यात बुडताना बघितलंय.
नाही बाबा,
माझं पाय बघा, भूताचा पाय कसं असते ती
आईला सरळ ऐक की आप्पा,
उलट असते उलट, चला चला पहिलं होय होय.
सरळ आहे की नाही? मला हात लावून बघ, हात लावून बघ बघ.
कसं काय वाचलास रे?
अरे तुटेल का रे हात दोस्तीचा,
नाही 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 नाही
नाही नाही बाबा, खरं वाटत ना मला.
तुटेल का रे वादा यारा,
नाही नाही
नाही नाही, अरे पण तू वाचलास कसं?
ही दोस्ती तुटायची.
नाही.
नाही.
अरे तुझी मोठी स्टोरी सांगतो.
हा हा
ह्या बाटलीत आहे गंगाराम. अरे ह्या सांगतो की ह्या गंगाराम वाचून आहे मला.
कुठं दिसना की. हा
तुझी स्टोरी लय मोठी आहे, इथं नको, इथं लय माणसं आहे ती.
मग
आपल्याकडे जादूची बाटली आहे त्या का नाही नदी बीच चला महादेवाच्या मंदिरात, तुम्हाला सगळं सांगतो.
हा
चला आता, चला चला, घेऊ नका, मी भूत नाही.
चला
मला काय खरं वाटत ना बाबा.
अरे मी आहे की, चला चला
बाबा
लगा हे पियलं बिलं का?
बसा पैशा सुमत्या, बसा इथं बसा.
हा
पैशा सुमत्या, ही दारूची बाटली नव, ह्यात गंगाराम आहे गंगाराम.
हा मग
काय शांताराम?
मग
गंगाराम आहे, त्याच्याकडे का नाही जादूची रेती माती आहे.
बर हा
त्या मातीच्या जादूनं आपल्याला काय पाहिजे ते देतोय.
काय सांगतो?
आपा सांगते
थांबा,
हा
ते दारूची बाटली पिली आहे ना, ह्याला चढल्या ना आपल्याला सांगतोय.
चल मग ते सांगतोय मी तर.
त्याला मी आता बोलवतो.
हा
बोलू बघूच.
हा का भूत आहे, भूत आहे, भूत भूत आम्ही नाही
अयो त्यातला का भूत आहे भूत. अयो
अरे लेकाच्यानू, अरे ती भूत नव, तो गंगाराम आहे गंगाराम. इकडे या, इकडे या.
काय करणार नाही ना हो तो.
अरे काय करत नाही, तुम्ही इकडे या, दंगा करू नका.
बघ बाबा ब्या वाटतंय आम्हाला.
अरे या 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 इकडे या.
बघ बाबा ब्या वाटतंय.
शासून त्या
हा
हा
तुम्हाला चमत्कार बघायचा आहे ना, तू
मग
मग मग हा
बाटलीला गंगाराम आहे नाही, तुला काय पाहिजे ते तुला काय पाहिजे माग, तुला काय पाहिजे माग.
असं म्हणतोय.
बघूया की गंगाराम काय काय देतोय.
हा
गंगाराम मला का नाही वडापाव दे. हा हा
हा आणि मला का नाही भजी कुरकुरे जिरा सोडायला आवडतो, एवढं दे बाबा.
हा चालतंय बघू.
बघू
अरे तुला काय पाहिजे? वडापाव, कुरकुरे, हा आणि जिरा सोडा पाहिजे काय? लगेच देतो की तुला मी. तू हात पुढे कर, हात पुढे कर.
दे की मग.
हा कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा आहे?
होई शपथ काय लागा जादू हा हो जिरा सोडा नाद बाबा
नाही ठीक आहे, तुला वडापाव, ठीक आहे भजे, ठीक आहे कुरकुरे, हा असं पाहिजे बघा.
एक नंबर गंगाराम.
हो हा
आता का नाही जादू आपल्याकडे आहे, काय पाहिजे ते घ्यायचं. हा
बरोबर आहे, जोरात काम
चालतंय.
कसा आहे तुमच्या
वाट बघू नका.
आहे, एक नंबर काम आहे.
मग
तुला का आम्ही मागितलं खाल्लं आम्हाला मिळालं.
हो
हा
तुला का तूच माग की, कारण तुलाच गावलाय शांताराम.
आला का गंगाराम आहे.
शांताराम नव, गंगाराम.
हा
मी माझ्यासाठी मागतो,
सॉरी सॉरी.
हा
पण तुला काय थोडी जास्त आपल्याला जादू आहे ती.
होय तिघातच आपल्या असं वेळेला कशाला कोण सांगतोय.
मला सांगतो तेव्हा असं रोज खायला मिळालं काय सांगतोय.
अरे गंगाराम, मला खाया बियाला काय नको. अरे गंगाराम काय सांगायचं तुला, त्या वरच्या गल्लीची काजल नाही काजल, तिच्यावर 4 वर्ष झालं तिच्या मागं लागलो मी, मला ते भावच देणार. काय पोरगी पाहिजे तुला? अरे जागू दे तुझ्यातली आत्मशक्ती, हीच खरी जादू, बाकी सगळा मनाचा खेळ. तू काहीतरी असं कर की मला कसली पाहिजे ती, असं काहीतरी चमत्कार कर, चमत्कार. चालतंय दिलपा चालतंय, तुला मी आता जादू ना एक कॅडबरी देतो, ती कॅडबरी त्या मुलीला द्यायची खायला, मग ती मुलगी तुझी होईल आणि तुझ्या पाठीमागे लागल. हिया हिया थांब, तुला मी आता कॅडबरी देतो, तू हात पुढे कर, हात पुढे कर. दे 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 बाबा, दे कॅडबरी दे. हिया हिया हा कॅडबरी. चला म्हैशा सुमत्या, तुम्ही जर ही कॅडबरी त्या काजीला चालली नाही सा तर गंगारामला सांगून तुझा बेडूक करीन, तुझं वांडार करीन.
देतो बाबा, देतो बाबा,
देतो देतो.
हा तेवढं काम करायचं.
देतो बाबा.
ये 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 वाला, ये वाला, इधर इधर, you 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 man, stop stop stop, you you
उतर, गाडीवरून उतर, चालत जा. यो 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 काय करायला लागला? 20 रुपये दे, 20 रुपये, 20 रुपये.
you you, हा येलो येलो.
जावा, चालत जावा.
Yo man, this not यार. एक काशीगाव, एक काशीगावातली माणसे असली आगाव असतील मला वाटले नव्हते. मला निम्म्यात आणून सोडले. आता मी कुठे जायचे, कुठे जायचे?
अप्पा, आता काय आपण घेतलं ही कॅडबरी हेळक, पण मला काय कळना, त्या काजलला कोण द्यायचं?
हा बरोबर आहे.
तू द्यायचा की नेऊन?
आला का नको बाबा, काजल पोरगी लय वांड आहे आणि तुझ्या घरची येऊन मारतील बाबा आपल्याला.
मग आता ती वांड आहे आणि ते नाही केलं तर ते दिले आपल्याला बीडू शेकडा वांडार काय तर करेल.
हो जादून काय बी करतो म्हटलाय का, मग काय करायचं?
मग आता काय करायचं?
काम करूया कुणाला तर देऊया गळ्यात घालून मोकळूया का आपण.
काय सुचना. अप्पा, ती बाबल्या कुणाला सोडून गेलं?
हा आईला कोण तर दिसतंय त्याच्या गळ्यात घालून आहे मोकळं.
कोण आहे?
आईला कोण तर बाहेरलं फॉरेनच दिसतंय बाबा ती.
ओय शार्प्या, इधर आवछे.
ये इकडे.
Hello hello, coming coming, hello.
ओय शाहरुख, या या या.
अरे या मॅन, तुम कौन?
हम कोण हम दोन, ठेव मैशा मी सुमत्या.
हाँ हाँ, you हाँ,
You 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 काय असते? कुत्र्याला म्हणते काय?
यो काय माहिती काय येन दादा त्याला गंडवून जरा आता आपलं घाल त्याच्या गळ्यात बाबा.
you
आयडिया भारी आहे का नाही? हा
नमस्कार, glad to meet you much.
हा हा
what your name?
My name is this is Gokab Summit.
Somet.
Yeah, this is my Shabuskun.
Yeah हा या मॅन, मी एक सायंटिस्ट आहे, मोठा
हा
मोठा
मोठा
मोठा. मला इथे बैलगाडी चालवायची आहे पाण्यावरती.
पाण्यावरती बैलगाडी,
हो हो, होय हो,
हो का तुझ्या मारी मोठा सायंटिस्ट दिसतोय.
मग इकडे कशाला आलायस?
मी इथे हुडकायला आलोय. मला सांगितलं कासेगाव मध्ये भरपूर बैलगाड्या आहेत.
हे बरोबर आहे, ही बातमी काय बैलगाडीचा खोळा नाही, अगदी
हो, बैल शौकीन आहे, बैल शौकीन.
हाय हाय हाय,
बरोबर आहे.
हो,
आपल्याकडे पाण्यावर काय हवेत चालणारा बैल आहे.
या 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 या, dash dash dash,
हा
द्या द्या
या या
या या या या
द्या द्या
या, that is that.
या.
द्या.
हा
पण त्यासाठी काय माहितीये का, त्या बैलाची मालकीन लय कडक आहे.
हा
या, no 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 no, help me help me help me.
हा, मी हेल्प करणार तुला.
हा आम्ही हेल्पिंग आहे की तू फक्त कर म्हणजे झालं.
हा
हा, काय कर माहितीये का, त्या मालकिनीला का नाही ती कॅडबरी दे, आणि त्या मालकिनीने कॅडबरी खाल्ली की तुला लगेच बैल देते बघ.
हा पाहिजे जेवढं मिळते काय अडचण नाही.
या, you,
हा, मग पाण्यावर चालव नाही ती तुझ्यावर चालते, आपल्याला काय घेणं देणं.
yes yes yes, help help help.
महत्वाचं काम हे झालं पाहिजे.
होणार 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 होणार.
या मग.
समित त्याला पत्ता सांग की कुठं जायचं काय.
हा, ऍड्रेस ऍड्रेस.
हा, पत्ता काय
बरोबर ना? हा
हो, हा
करायचं,
अगदी बरोबर.
हा हा, हो.
तिथनं पुढे जायचं चौकात, चौकात गेलं की फार्मसी कॉलेज विचारायचं.
काय?
Pharmacy college.
Pharmacy college.
हा
हा, आणि तिथं जाऊन काजल नावाची पोरगी द्या.
हा, यस यस. काय? Kajal Kajal,
काय चाल.
हा,
हा
yes yes, okay okay, done done done,
चालतंय, जावा तुम्ही, लगेच बैल मिळते तुम्हाला आणि तुमचा प्रयोग सक्सेस करा.
okay.
yes,
हो
चला आप्पा, आपण वाचलो, मरतय तिकडे जाऊन ते मरून दे.
okay okay.
चालेल का थांब की चालू होऊन दे.
चल की बाबा.
बाबा जाऊया.
अरे माधव, तंबाखू दिकले काय?
तुमचं दुकान तंबाखूचं, आम्ही माझ्याकडे कुठली तंबाखू
अरे तंबाखूवाला कधी बाळगून खातो का?
नाही.
म्हणून म्हणलं तंबाखू दे जरा.
मी बी तुमच्याकडेच मागून खातोय.
उघड्यापाशी नागडे गेलं, अरे थंडीनं काकडून मेलं.
हा,
अरे आता काय करायचं, मोबाईल तरी दे.
बॅलन्स नाही मोबाईल मध्ये.
Hey man,
हो
हो.
this man, उठो उठो.
ए मॅन, मला चौकात जायचं आहे, चौकात.
आता कुठला चौक दो तुला? वाघावकराची फॅक्टरी पण बंद पडली.
बंद आहे.
अरे ये मॅन, ओ नो नो, मला चौकात जायचं आहे, चौकात. तिकडून एक रस्ता, तिकडून एक रस्ता, मागून एक रस्ता, पुढून एक रस्ता. जे मध्ये असतो ना ते पानपट्टी असते, तिथे मावा खाते पोरे थुकते, त्या चौकात जायचं आहे.
जायचंय.
हा,
अरे चौकात तुला कोण पाहिजे?
चौकात मला ऍड्रेस पाहिजे, ऍड्रेस.
आ अंडरपॅन्ट, अंडरपॅन्टला का माझीच फाटली या, मीच ती धुतोया, वाळत घालतोय आणि घालतोया. तुला कुठला नाही माधव, तुझीच दे की त्याला.
मीच घातलेली नाही, कुठली देऊ?
घातच्या आईला
मामा, अंडर पॅन्ट नव्हे, पोथा पोथा पोथा.
अरे पत्ता म्हण की पत्ता.
तेच ते मामा, माझं काय चोकलं.
अरे काय मग तू मगाच्या तर डोकं खाल्लंयस माझं बिन कामी फुकट. तुला सांगतो,
मला फार्मसी कॉलेजचा पत्ता पाहिजे.
अरे फार्मसी म्हण की सर, फार्मसीला लय मशी आहे त्या.
हा,
अहो ते नाही वे मामा, ज्या कॉलेजला मुली जातात ना त्याचा पत्ता पाहिजे.
मग हा
मग असं बोल ना.
असं म्हण. आता असं कर, असंच गोल फिरून जा आणि पुढे एक नाही जनावरा दवाखाना लागतोय, गणपती देवळ एक लागतंय, तिथून सरळ वर जा, सरळ सरळ सरळ, Straight straight.
हा, या या, सरळ सरळ, स्ट्रेट स्ट्रेट. हा,
चल लवकर राधा, आपल्याला कॉलेजला उशीर होईल, परत शिवा पवार तरी मारते. लवकर.
ओ नो, ओ नो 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 नो, मारू नका मारू नका, मला काजल पाटीलला भेटायचं आहे.
अरे भाड्या, पोरगी बघून धक्का मारतो.
अगं दीदी, ह्या काळ्या माणसानं काय काम काढले तुझ्याकडं?
काय माहित.
ए, कोण आहेस तू?
मी आफ्रिकेतून आलोय, तुमचा लकी ड्रॉ निघालाय तुम्हाला मोबाईल गिफ्ट द्यायला. काजल, ही घे कॅडबरी, मी आफ्रिकेतून आणल्या, ही कॅडबरी तूच खायची. ओके ओके, माझं काम झालं. Yes yes yes.
बघ बघ राधा, मला कॅडबरी आणि मोबाईल मिळाला. आता ही कॅडबरी खाते आणि मोबाईल चालू कर.
अगं दीदी, आमच्या बाईनी सांगितले की दुसऱ्याने दिलेली वस्तू कॅडबरी खायची नाही. त्यात गुंगीचं औषध बिगत असते, कशाला खात्यास? अगं दे फेकून.
आलं का दिलपा, जमतोय बहुतेक.
अरे
ती काय कॅडबरी कागूत साईडला टाकून कागूत खाऊन टाकलाय बघ.
खायला लागले, चला चला आपण
कॅडबरी खाऊन टाकल्या, तुझं काम झालंय आता.
कॅडबरी खाऊन कागद टाकलाय. आता पोरगी पळत येणार. काजल,
मी आले दिलभर.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. अरे
तुला त्याला घेऊन नाचवायला लागलाय. हा, काय कळतं का नाही तुला?
अरे लोक काय तुला अकलीचा भाग बी काय का?
लगेच सपनात गेलाय पार.
अल्ला का भयाकलायस तू, मला उचलून फिरवतो.
काय आयला कसा पुन्हा आहे?
अल्ला का तिला फिरव की.
काय म्हणू?
डोळं झाकून हाक मार की आता.
डोळं झाकून प्रार्थना कर, इथेच बघ तुझ्याकडे.
असं आता अशी हृदयात ना झाकवत हृदयात.
हृदयात नाक मार, खाली बसून का नाही असं गुडघा कर आणि असं मनाबस नाक मार.
डोळं झाक आता कॅडबरी खाली.
हा, मनाबस नाही इथे बघते, मनाबस डोळं झाकून.
हा, आणि डोळं झाक. आणि 5 मिनिटं उशीर लागला तर राहू दे. कसं आहे, कॅडबरी खाऊन मग पोटात
हो
हो
जाणार, मग ऍक्शन
करतो
बरोबर आहे,
होणार.
असं बरोबर आहे ना?
हा चला.
हा बरोबर आहे. पण
Kajal, I love you Kajal. Kajal, अशी श्वास का काढतेस तू? वास कसला येतोय तुझा ग? अशी करतेस काजल? हाड हाड हे माझ्या मागं हाड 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 आईला ह्यो माझ्या मागं वणवा हाड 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 आईला चॉकलेट ह्याला खाल्लं का काय? आय घातली मी आलो आता. हाड नाही जातोय का इथनं? मैच्या सुमत्या. बाबानो जातो बाबा मी. ह्या तुमच्या दुनियेत माझा जीव नकोसा झालाय रे. अरे तुमच्या ह्या दुनियेत आजकालची पोरं गुटखा, तंबाखू, मावा आणि दारू पिऊन व्यसनाधीन झाली. अरे किती कोणाला कॅन्सर झालं, कोणाच्या किडन्या गेल्या, कोणाचं लिव्हर खराब झालं. असं आमच्या वेळी नव्हतं र. असं करू नका पोरा. अरे तुमचं हे जीवन लाख मोलाचं आहे, त्याच्या व्यसनावारी घालवू नका, हीच आता सांगतो तुम्हाला मी. आणि आजकालच्या पोरीचं काय बोलू नका. अहो 2 दिवसाच्या प्रेमासाठी ज्याला जन्माला घातलं त्या आईबाला सोडून पळून जाते त्या. नको बाबा नको, तुमच्या असल्या दुनियेत मला वैताग आलाय. त्यापेक्षा माझ्या हाई काचेची दुनिया लई चांगली आहे. बाबानू बघा, काहीतरी ऐकून माझं तुम्ही सुधरा. येतो बाबा मी. आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा,
लाईक करा,
शेअर करा,
आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हास्याची धमाल पार्टी अवश्य बघा.
इरसाल कार्टी.